वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचं अपहरण करून त्याला लुटण्यात आलं, नंतर त्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शिर्डीमध्ये घडली आहे. या संदर्भात सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली. या घटनेनं शिर्डी परिसरात खळबळ उडाली आहे. गणेश सकाहारी चत्तर वय बेचाळीस, हंडेवाडी चाचनळी कोपरगाव असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. गणेश चत्तर हे आठ जून पासून बेपत्ता झाले होते. नांदुर्गी बुद्रुक शिवारात बाळासाहेब जगन्नाथ कोते यांच्या ऊसाच्या शेतात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. याबाबत शिर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मृत व्यक्तीच्या पाठीवर धारदार शस्त्रानं हल्ला केल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अहवाल पोलिसांना तेरा जूनला दिला. बेपत्ता व्यक्ती कोपरगाव तालुक्यातील हंडेवाडी येथील असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातील एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयांनी विकला. त्यातून मिळालेल्या पैशातून वाढदिवस साजरा करण्यात आला. दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल यातीलच एका मुलाने विकत घेऊन चालू केला. त्यानंतर या खुनाला वाचा फुटले. गणेश चत्तर हे रस्त्यानं पायी जात असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यांना उसाच्या कांडक्यानं हाताने मारहाण करून त्यातील एकानं त्यांचा गळा दाबला. त्याचवेळी दोन जणांनी चाकूने त्यांच्यावर हल्ला करत त्याचा खून केला. मृतदेह उसाच्या शेतात टाकत त्यांच्या खिशातील मोबाईल काढून घेतला. हा मोबाईल नंतर साडेचार हजार रुपयांना विकला. पैशाच्या उद्देशानं हा खून केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली. यातील काही अल्पवयीन मुले नशेत होती. त्यांच्याकडे मद्याच्या बाटल्या आढळल्याचं पोलीस निरीक्षक गलांडे यांनी सांगितलं. पोलीस नाईक गजानन सोमनाथ गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिर्डी पोलिसांनी सात अल्पवयीन मुलांविरुद्ध अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या विधी संघर्षित मुलांना रविवारी न्यायालयापुढे हजर करणार असल्याचं निरीक्षक गलांडे यांनी सांगितलंय.